बजरंगा कुठंतरी गेला, बजरंगा परागंदा झाला, बजरंगा कुठं गायब झालं, बजा कुठं गायबच झालं. आता मात्र सगळ्यांच्या तोंडचं पाणी पच. सकाळ झाली, चिमण्या चिवचिवायला लागल्या, पाखरांनी जीवन जगायला सुरुवात केलं, जीव जगवायला सुरुवात केली, सगळं गाव जागं लागलं, जागं झालं, पण बजरंगाचा पत्ता नव्हता. सकाळी विचारला बजरंग आला काय, बजरंग आला नाही. दुपारी बजरंग आला काय, बजरंग आला नाही. संध्याकाळ झाली तरी बजरंग बजरंग आला नाही म्हटल्यावर बाहेर जाऊन हनुमान वाकून बघितलं तर शिल्पा पाटलाची पोरगी बाहेरच्या बाजूला अंगणात झाडत होती. थोडंसं बरं वाटलं म्हणून ते परत आला, परत बाहेर गेला, त्या बजरंगाच्या सगळ्या दोस्तांच्या घरला गेला, पोरगं आले का म्हणून चौकशी केली, पण सगळ्या गावभर चौकशी करून सुद्धा त्याला कळलं की पोरगं काय आपलं आलं नाही. घरात परत आल्यानंतर कमळी उंबऱ्याजवळ वाट बघत बसलेली, आला काय घावला काय म्हणून विचारलं तर ते म्हटलं माननं नाही म्हणून सांगितलं.
आणि देवीला बकर काप म्हणालय, बाई तुझं लई चुकलंय.
पाहिला पायी अनवाणी चालता चटके बसती पायाला, नाही भुकची बिजान गेला विसरून भान. माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा, माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा. आला वळीव भरून संगे गारांना घेऊन, वादळ वाऱ्यानं बाग गेली उखडून. नाही पाऊस पडला सारा दुष्काळ पडला, पीक गेली कोमेजून त्याचं नेत्र आलं भरून. विहिरीचं पाणी गेलं आटून, ऊस गेला वाळून, वाळल्या ऊसाला बघून जीव गेला तुटून. माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा, माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा. उरी कर्जाचा बोजा त्यात दबून गेला, कर्ज फिटता फिटना झाली मनी यातना. दोर लावला झाडाला त्यात देह अडकविला, फास लागला गळ्याला गेला सोडून आम्हाला. उर भरून येतो या कंठ दाटून येतो या, काय करायचं कळना कसं जगायचं कळना. माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा, माझ्या बापाची र कथा काय सांगू त्याची व्यथा. धन्यवाद.
ते सरकार आहे म्हणून तो कवितेचा सरकार आहे. व्याकरणिक मला खटकणारी गोष्ट की वास्तविक कवीला वेलांटी दुसरी पाहिजे, पण कवीने वेलांटी पहिली दिलेली आहे. कारण जुनं ते सोनं आणि नवं ते हवं या दोन्हीचा मेळ घालणारा हा सरकार आहे. कवी तुम्हाला कधी ब्लेझर घातलेला दिसणार नाही.